मानोरा तालुक्यातील जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी खासदार संजय देशमुख यांची आढावा बैठक. Washim जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या मानोरा येथे तहसील कार्यालयात दिनांक सात जुलै रोजी यवतमाळ Washim Lok Sabha मतदारसंघाचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनी तालुक्यातील जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये तहसीलदार मानोरा, कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग मानोरा, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र प्राधिकरण विभाग Washim, गट विकास अधिकारी पंचायत समिती मानोरा, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन मानोरा, मुख्याधिकारी नगरपंचायत मानोरा, तालुका कृषी अधिकारी मानोरा, वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय मानोरा, तालुका आरोग्य अधिकारी मानोरा, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय मानोरा, सहाय्यक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मानोरा यांच्यासह प्रमुख विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी खासदार संजय भाऊ देशमुख यांच्याकडून विविध विकास कामे व प्रलंबित कामे या सर्व बाबीबाबत तपासणी करून प्रलंबित कामे तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर बैठकीत उपस्थित नागरिकांनी ज्या समस्या सांगितल्या त्या त्या समस्या तसेच सोडविण्यात आल्या. या बैठकीला तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये जनतेच्या समस्या तात्काळ सोडविल्याने नेता असावा तर संजय भाऊ देशमुख यांच्यासारखा असा सूर जनतेतून उमटला. आजपर्यंत Washim जिल्ह्यात कोणत्याही लोकप्रतिनिधीने अशी आढावा बैठक घेतली नाही. विशेष बाब म्हणजे शासकीय कामकाजाच्या प्रलंबित प्रश्नांसोबतच आढावा बैठकीत चाळीस वर्षांपासून सुरू असलेल्या घरगुती वाद सोडविण्यात आला. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी.